नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्मपुष्ट गोंगुली धामणगाव तालुक्यात जिल्हा जिल्ह्यापर्यंत मी आहे माझ्या गावाच्या लेंडी नदी लेंडी नदीवर आहे आणि या ठिकाणी कालच सांगितलं होतं की आमच्या लेंडी नदीला पूर येणार आहे म्हणून हा अंदाज सगळ्यांना खेळतात पण राज्यात आज आहे दोन तारीख तर दोन सप्टेंबरपासून राज्यात आणखी उद्याचे दिवस तीन तारखेपर्यंत राज्यात आणखीन असाच पावसाचा दूर राहणार आहे म्हणून हा त्यात लक्षात घ्या पण सर्वांना सांगू इच्छितो की माझं सर्व शेतकऱ्याला प्रथम एक विनंती की सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना तुम्ही काय करा आ म्हणजे तुम्ही शेतकऱ्याच्या शेतातून पाणी गेलं पिकातून पाणी गेलं आहे शेतकऱ्याच्या घरात घुसलं आहे त्याच्यानंतर काही जणांच्या पिकं वाहून गेले तर तुम्ही काय करा आज तुम्ही विमा कंपनीचा क्लेम करून घ्या आणि क्लेम केल्याच्यानंतर मग काय होईल तुम्हाला विमा परत भेटू शकतो जर क्लेम करायचा असेल तर अतिवृष्टी व्हायला पाहिजे आणि अतिवृष्टीपेक्षा जवळपास एकशेच पाऊस दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे म्हणून तुमचा विमा पात्र होऊ शकतो म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आजची आज काय करा आज आणि उद्याच्या दिवसात तुम्ही विमा विम्याची क्लेम करून घ्या आणि त्याच्यानंतर परत एक सांगतो पण विमा क्लेम करत असताना काय झालं काही काही गावामध्ये विजेच्या लाईटच्या तारा तुटल्यामुळं लाईट नाही मग त्याच्यामुळे काय झालं मोबाईल बंद आहेत तर माझी एक शासनाला एक विनंती राहील की आणखीन एक दोन दिवस थोडी डेट वेळ द्यावं आणि सगळ्यांची क्लेम करून घ्यावं आणि झालेल्या शेतकऱ्याचं मात्र आतोनात आत नुकसान भरून द्यावे आणि परत एक सांगू इच्छितो की मी माझ्या वैयक्तिक माझ्या शेतामध्ये देखील हे पाणी गेल्याच्यानंतर माझ्या जवळपास पाच एकरच्या सोयाबीनचं नुकसान झालं आहे माझ्यात नाही तर महाराष्ट्रातल्या असे जवळपास लाखो शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे माझी एक विनंती आहे की आम्हाला नुकसानीचा आमच्या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळून देण्यात यावी राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी परत एक अंदाज आज आहे दोन सप्टेंबर आज दोन आणि उ उद्याच्याला तीन आणखी उद्याच्या दिवस म्हणजे राज्यातला पावसाचा जोर राहणार आहे म्हणून हा अंदाजला लक्ष महाराष्ट्रातला जोर म्हणजे मरा महाराष्ट्रामधील मराठवाड्यातला म्हणजे प मराठवाड्यापर्यंत जोर उद्याच्याला कमी होईल पण हे जोर परत उत्तर महाराष्ट्राकडे जाणार म्हणजे दोन जवळपास दोन तीन चारच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पुन्हा हेच या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे वडे नदी नाले वाहणारा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे अतिवृष्टी होणार आहे म्हणून नदीकाठच्या लोकांनी सतर्क करावे काळजी घ्यावी कारण की राज्यामध्ये या या पावसानं मुसळधार पावसानं सगळीकडे थैमान घातलं आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती पाहिजे तर पूर्व विदर्भ आज पूर्व विदर्भात तिकडल्या भागामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया तिकडल्या भागामध्ये तिकडल्या पावसाचा जोर उस आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातला जोर माता आज दो आज दोन तारखेपर्यंत असाच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात हा पाऊस लगेच आज काय होणार आहे की जालना नगर तसेच असा करत करत नाशिककडे जाणार आहे म्हणून नाशिककडच्या शेतकऱ्यांनी एक विनंती नदीकाठच्या लोकांनी सतर्क करावे ज्यांची घ घरे नदीकाठी आहेत त्यांनी सतर्क करा आणि पाऊस चालू झाल्याच्यानंतर तुम्ही तुम्ही सगळं लक्ष ठेवा कारण की काय होईल रात्र अचानक पाऊस पडायला आहे आणि घराला पाण्याचा वेढा पडायला आहे म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं तसेच लातूर भागातील शेतकऱ्याचं नेमकं सोयाबीन काढायला आलेलं आहे तर लातूर भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा चार तारखेनंतर तुमच्या भागात पाऊस पाऊस ओसरणार आहे आणि तुमच्या केलं ऊन पडणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काय करा चार नंतर तुम्ही आलेले सोयाबीन कार्डान लगेच जा वाळल्याच्यानंतर ते लगेच झाकून ठेवावे तसेच हॅलो आपण सांगितलं होतं की राज्यातल्या आमच्या भागातलं दुधना धरण म्हणजे जालना जिल्ह्याकडे पाऊस होणार आहे दुधना दुधनाला पाणी येणार आहे दुधना धरणाला तर ते दुधना धरण जवळपास सात साठ टक्क्या आलेलं आहे म्हणून हे देखील सांगितलं त्याच्यानंतर येलदर धरणात देखील आवक आली सिद्धेश्वर धरणाचं पाणी सोडण्यात आलं आहे आणि येलदर आपलं त्याच्यानंतर जायकवाडी धरण मी म्हटलं होतं आज जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत जाईल तर आज नव्वद टक्के होऊन लगेच त्याचं पाणी देखील सोडलं आहे आणि सतर्कते इशाराचे आधीच देखील आले माझी एक विनंती नदीकाठच्या लोकांनी आपण आपल्या पाईपलाईन असो मोटर असो तर काळजी घ्यावी कारण की पाणी जास्त सुटल्यामुळे तुमच्या पाईपलाईन मोटर वाहून जातील म्हणून हा हे अंदाज लक्षात यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर लगेच म्हणजे दोन तारखे दोन म्हणजे आज दोन तीन म्हणजे दोन आणि तीन सप्टेंबर हा प मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी ह्या भागामध्ये आता हे पाऊस तिकडे जाणार आहे तिकडं पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त मराठवाड्यात मात्र आजच्या दिवसात मुक्काम आहे चार चार आणि तीन आणि चार तारखेला देखील पाऊस राह राहणार आहे पण एवढा मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे ऊन पडणार आहे आणि दुपारनंतर जोरात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात जास्त आता पाऊस आता उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव नाशिक नगर संभाजीनगर या जिल्ह्याकडे आता म्हणजे आजचा दोन दोन तीन चारचा पाऊस तिकडल्या भागामध्ये जोरदार पडणार आहे तळ्याला पाणी देखील वाढणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा माझी शासनाला विनंती आहे की काय करावं की शेतीचे पंचनामे करावं आणि सर्व शेतकऱ्यांना मदत करावं कारण की मी माझा स्वतः वैयक्तिक शेतकरी असताना माझ्या जवळपास पाच एकरचं सोयाबीनचं पीक वाहून गेलेलं आहे वाटल्यास तुम्ही बघू शकता म्हणजे शेतातून पाणी गेलं आहे आणि माझं स्वतःचंच नुकसान झालं आहे तर असा असंख्य शेतकऱ्याच्या मा महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या सगळ्या शेतकऱ्याचं असं आतोनात नुकसान झालं आहे त्यांचा पंचनामा करावा त्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पंचनामा करावं शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी कारण की आमचं जे पीक आलेलं आहे आलेलं आमचं निसर्गाचं शेतकऱ्याचं कोणी वालीच नाही म्हणजे शेत सगळे शेतीवर समजा आमचं अवलंबून असतं आमचं दीप दीप दीपावळी झालं कोणतेही सण झाले लक्ष्मीचे सण झाले आम्ही काय करतो की शेतकरी असं करतात मूग आल्याच्यानंतर सगळे त्याच्यावर डिपेंड असतं म्हणजे अवलंबून असतं आणि त्याच्यानंतर मुगाच्या स मुगाच्या पिकाव आमचा शेतकऱ्याचा पोळा असतो त्याच्यानंतर सोयाबीनच्या पिकावर आमची दीप दिपावळी असते पण काय झालं ह्या पावसानं अतिवृष्टीनं आमच्या सर्व शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं म्हणजे आमचा दिपाळीचा सण आता भविष्यात साजरा होणार नाही कारण की अंधारात दिवाळी साजरी करावं लागणार आहे त्याच्यामुळं माझी सगळ्याला माझी शासनाला विनंती सगळ्यांना की शेतकऱ्याचे जमीन म्हणजे शेतीचे नुकसान झालेले पंचनामे करून त्यांना तात्काळ मदत करावी कारण की माझं वैयक्तिक स्वतः मी पंजाब माझ्या स्वतःचं देखील नुकसान झालेलं आहे जवळपास पाच एक्करच्या शेतामधून माझ्या सोयाबीनमधून पाणी गेलं आणि सगळं सोयाबीन खराब झालं आहे म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे झा आता तुम्हाला एक सांगतो परभणी जिल्हा असो जालना जिल्हा संभाजीनगर नगर जिल्हा आ, लातूर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर ना नाशिक धुळे नंदुरबार या सर्वांना सांगू इच्छितो म्हणजे हा पाऊस आता म्हणजे दोन तीन चार चार दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे आणि त्याच्यामुळे तिकडं देखील अशीच आतोनात नुकसान होणार आहे म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्यावी अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच उद्या एक मेसेज देणार आहे म्हणजे आणखीन जवळपास आज दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबरपर्यंत राज्यात असाच पावसाचा जोर कायम राहणार आहे तीन तारखेच्या नंतर राज्यातला जोर ओसरेल तीन तारखेनंतर राज्यात पुन्हा दिवसा ऊन पडेन आणि त्याला स्थानिक वातावरण जोराचा पाऊस पडेल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल नदीच्या पुलाव पाणी आल्यास असं पुढं जाऊ नका माझी एक सर्वांना विनंती आहे काय झालेलं असतं की काय काही ठिकाणी पूल वाहून गेलेले असतात आणि हे लक्षात येत नाही त्याच्यामुळे ही एक त्यांना देखील विनंती आणि परत एक माझी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे तुम्ही काय करा आज आणि उद्या तुम्ही तुमचा विम्याची क्लेम करा म्हणजे तक्रार दाखल करा ऑनलाइन तक्रार दाखल करा ऑनलाइन तक्रार दाखल केल्याच्या नंतरच तुम्हाला ते नुकसान भरपाई भेटू शकते धन्यवाद आजस, ते लव्ह लॉफ व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा